ZUNJAR WARTA news, आवाज जनसामान्यांचा.
मयत ईश्वर शामराव सपकाळ, राहणार बोदवड, सहा एप्रिल रोजी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास हळदा येथून आपल्या घरी परतत असताना वाघूर नदीजवळ पुलाचे काम मागील दीड ते दोन महिन्यापासून चालू होते. पुलाचे काम सुरू असताना येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना पूल आहे किंवा पुलाचे काम चालू आहे असे समजण्यासारखे काहीही नव्हते. पूल किंवा रोड बनवत असताना साईट रस्ता जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना काम चालू आहे असे नियमांचे पालन केले नाही. सूचना बोर्ड, रेडियम, लाल झेंडे, लाल लाईट, रात्रीच्या वेळेस सपाट रोड म्हणून नागरिक येत जात होते. मागील काही दिवसापूर्वी पंधरा वीस नागरिक या पुलावर अपघात होऊन पडले देखील होते, परंतु किरकोळ जखमी झाल्यामुळे उघडकीस आले नाही. हळदा गावातील नागरिकांनी ठेकेदार अशोक चव्हाण यांना सूचना दिली होती, परंतु या सूचनेचं पालन न केल्यामुळे बोदवड येथील ईश्वर शामराव सपकाळ यांना जीव गमवावा लागला. ही दुर्दैवी घटना नसून संबंधित आरोपी अधिकारी, इंजिनियर, ठेकेदार यांनी हत्या घडवून आणली असे धाडस संघटना जिल्हाध्यक्ष आकाश पाडळे यांनी सांगितले. आरोपीवर तीनशे दोन अंतर्गत योग्य ती कारवाई करावी व ठेकेदार अशोक चव्हाण यांचे सिल्लोड तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपाची कामे चालू आहेत, ती तात्काळ बंद करून दुसऱ्या ठेकेदारास देण्यात यावी, तात्काळ मागणी पूर्ण करण्यात यावी, अन्यथा धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील, धाडस जिल्हाध्यक्ष आकाश पाडळे यांनी सांगितले. पत्नी कांताबाई ईश्वर सपकाळ, मुलगा दत्तू ईश्वर सपकाळ, सुभाष सपकाळ, ज्ञानेश्वर सपकाळ, आनंदा सपकाळ, जयवंत सपकाळ, शंकर दांडगे, उषाबाई सपकाळ, संगीता संगीताबाई सपकाळ, स्वाती सपकाळ, कौसाबाई सपकाळ, यशोदाबाई सपकाळ, सुरेखाबाई जाधव, अंजनाबाई दांडगे, सावित्रीबाई भोटकर, जिजाबाई साळवे, पंचशिलाबाई लाटे आदी उपस्थित होते.
तिथं कंट्रक्टदारांना तिटी हे गेलं होतं तिटी काम त्यानं तिच्यापाशी काही आडोसा लावेल नव्हता. माझ्या नवऱ्याची तिटी हे झाली घटना सहा तारखेला. दोघं तिघाशी त्याच्या आवल बी दोघं तिघाशी होऊन जाईल होती, पण त्यांना काही कानावर घेतलं नाही. आता माझा नवरा गेला, आता कोणाचं काही झालं आणखीन दुसऱ्याचं तरी नाही झालं पाहिजे.
नमस्कार, मी धाडस संघटना जिल्हा अध्यक्ष आकाश पाडळे. मित्रांनो, सहा एप्रिल रोजी हळदा गाव येथून आपल्या मूळ गावी बोदवड येथे ईश्वर सपकाळ नावाचे जे समाज बांधव आहे हे येत असताना रात्रीच्या साडेसातच्या सुमारास सपाट रोड म्हणून येत असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, हा मृत्यूचं कारण तिथं जे पुलाचं काम चालू होतं त्या पुलाचं जे काम चालू होतं तिथं कोणताही सूचना फलक नव्हतं, तिथं कोणत्याही प्रकारचं बॅरिगेटर्स नव्हतं, तिथे रेडियमचा वापर नव्हता, तिथं झेंड्याचा वापर नव्हता, तिथं लाईटचा कोणत्याही प्रकारचा वापर नव्हता. असं भोपळ सुद्धा काम आहे अशोक चव्हाण या ठेकेदारांचं सिल्लोड तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, हे जे वाघूर नदीजवळ हा जो पूल होता, एक त्याच्या समोर सुद्धा एक पुलाचं काम चालू होतं. तिथं जवळपास हळदा गावचे गावकरी जवळपास पंधरा ते वीस जण हे तिथं अशाच प्रकारे पडले होते मित्रांनो. पण कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नव्हती व जास्त प्रमाणात काही लागलं नव्हतं, त्यामुळे हे प्रकरण उघडकीस आलं नव्हतं. पण सहा एप्रिल रोजी संध्याकाळच्या साडेसातच्या सुमारास हे जे ईश्वर सपकाळ नावाचे बंधू आहे यांचा या पुलामध्ये अचानक कोणत्याही प्रकारचं तिथं हे जे सूचना फलक वगैरे हे कोणत्याही प्रकारचं तिथं साधन नसल्यामुळे त्यांना सपाट प्रकारचा रोड म्हणून त्यांचे अचानक त्या पुलामध्ये जाऊन मित्रांनो त्यांचा त्या ठिकाणी जागेवर मृत्यू झालेला आहे. याचं सर्वस्व जबाबदार या पुलाच्या संबंधित, रोडच्या संबंधित येणारा इंजिनियर, वरिष्ठ अधिकारी व ठेकेदार अशोक चव्हाण यांच्यावर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी या पीडित कुटुंबाची मागणी आहे. तसंच या कुटुंबावर आता त्यांचा जो उदरनिर्वाह चालायचा हा त्यांच्या वडिलावर आणि पतीवर अवलंबून होता. हे जे ईश्वर सपकाळ नावाचे बंधू होते त्यांचा मुलगा दत्तू सपकाळ, त्यांची आई कांताबाई, आपली पत्नी कांताबाई सपकाळ यांचा सर्वांचा जी फॅमिली होती यांचा पूर्णांचा उदरनिर्वाह हा ईश्वर सपकाळ या नावांच्या समाज बांधवावर चालायचा मित्रांनो. पण आता ते आपल्यामध्ये नाहीये, ते इथून निघून गेले. हे सर्व कुटुंब आता रोडवर आलेलं आहे. यांना खायचे सुद्धा व्यवस्था नाहीये, धान्य नाहीये, यांचा उदरनिर्वाह आता ठप्प झाला. हा परिवार आता उन्हात आणलाय मित्रांनो. या ठेकेदाराला मला सांगायचंय, हा जसा परिवार पुन्हा उन्हात आणलाय तसा कोणावर ही वेळ यायला नको. सर्व समाज बांधवांनी याची नोंद घ्यावी आणि पोलीस प्रशासनाला देखील माझी विनंती आहे, तात्काळ या आरोपीवर, या अशोक चव्हाणवर तात्काळ गुन्हा दाखल करावा, अन्यथा धाडस सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मोठं जन आंदोलन उभं केलं जाईल. याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनावर असणार.
ZUNJAR WARTA NEWS सिल्लोडसाठी प्रतिनिधी मुश्ताक शेख.